अशा साड्या तुम्ही तुमच्या दुकानात ठेवल्या असेल, बरोबर की नाही? मग तुम्ही विचार करत असाल मॅडम आज पण ह्या साड्या दाखवणार का? बिलकुल नाही. आज काहीतरी वेगळं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि अजमेरा फॅशन मध्ये मी नेहमीच येत असते आणि नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन येत असते, जे मराठी व्यक्ती आपला पुढे गेला पाहिजे ते पण व्यवसायामध्ये. असंच काहीतरी कलेक्शन आहे जे तुम्ही डबल मार्जिन मध्ये सेल करू शकता आणि आपल्या व्यवसायात वाढ करू शकता. चला, असं कुठलं कलेक्शन आहे, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा, मग तुमच्या लक्षात येणार आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Vyavsay Marathi या पेजवर. तुम्ही व्यवसाय स्टार्ट केला असेल, बरोबर? जसं मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं की प्रिंटेड साड्या मी नेहमी दाखवत असते, आज पण तसंच काही कलेक्शन असेल का? नाही, बिलकुल नाही. एकदम वेगळं आणि युनिक कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला डबल मार्जिन सोबत सेल करण्यासाठी खूप मदत करते ही साडी, जे आता वेगवेगळे फेस्टिवल येत आहे आणि फेस्टिवल जवळजवळ चालू झालेले आहेत. मग महिलांना कसं असतं, पॅकेजिंग पण चांगली पाहिजे, त्याच्यावर आपण म्हणतो फोटो पण पाहिजे आणि साडीची पण क्वालिटी पण बेस्ट आहे. मग तुमच्या सर्व इच्छा आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण होणार आहेत. अशाच काहीतरी मी कलेक्शन घेऊन आली आहे, तुम्ही बघा. अजमेरा फॅशन मध्ये मी नेहमी येत असते आणि नवीन नवीन कलेक्शन आणतच असते. आता हे कलेक्शन तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यामध्ये प्रिंट केलेली आहे, म्हणजे की बांधणीची. बिलकुल आपल्या महिला खूप हुशार आहेत, तो त्यांना सांगण्याची अजिबात गरज नाही, कारण त्या साड्या वेअर करत असतात, कारण आपली साडी संस्कृती आहे म्हणून त्यांना पूर्ण डिटेल सुद्धा माहिती असते. आपण याची थोडी पॅकेजिंग बघूया की तुम्हाला पॅकेजिंग कशी मिळणार आहे. तुम्ही बघू शकता पॅकेजिंग सुद्धा खूपच सुंदर, साडी जशी छान आहे त्याच्यावर जसा फोटो छान आहे तशाच पद्धतीने तुम्हाला पॅकेजिंग पण खूप सुंदर मिळणार आहे. या ठिकाणी वेगवेगळे कॉन्सेप्ट आणि वेगवेगळी व्हरायटीज एका छताखाली मिळते आणि त्यातले त्यात तुम्ही डबल मार्जिन मध्ये सुद्धा सेल करू शकता. ही तुमच्यासाठी महत्वाची गोष्ट आहे. असं असताना की इथे आल्यानंतर बऱ्याच लोकांना शंका येते की अजमेरा फॅशन मध्ये गेल्यानंतर आम्हाला हिंदी की गुजराती व्यक्ती मिळेल? बिलकुल नाही. अजमेरा फॅशन हे सुद्धा लक्ष ठेवतं की इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन मराठी दिलं जातं. मग हा तुमचा इथूनच प्रश्नांचं उत्तर मिळून जातं. तसं तुम्हाला मी कॅटलॉग प्रिंट साड्या दाखवण्याचा मी प्रयत्न करते रॅन्डमली एक एक, है ना. आपण बघूया यामध्ये कसं असतं ना, आपल्याला पर्सनली जे असतं ते शोधावं लागतं की इथे काय कलेक्शन असतं. नाही बघा, आपल्याला ही पण बांधणीची साडी मिळाली, कारण बांधणी एकाच स्टेटमध्ये नाही, म्हणजे की गुजरात स्टेटमध्येच नाही, तर आता ऑल ओव्हर इंडियामध्ये बांधणीचं कलेक्शन जास्त डिमांडेड आहे. तुम्ही बॅक साईडला तुम्ही बघू शकता कस्टमरांचा कसा रश असतो. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही म्हणजे चक्क आपल्याला असं वाटतं की अरे कस्टमर प्रत्येक काउंटरवर आहेत, फ्री एक पण काउंटर नाहीये, मग आम्हाला दाखवणार कोण? तर काउंटर पर्सन सुद्धा तुम्हाला व्यवस्थित सांगत असतात, काउंटर पर्सन सुद्धा तुम्हाला सांगत असतात की तुम्ही तुमच्या एरियामध्ये हे चालणार आहे किंवा ते नाही चालणार, तर प्रॉपर तुम्हाला सांगितलं जातं. आता आपण या साईडला पण थोडं बघूया. यामध्ये तुम्हाला जे आहे बांधणी विथ लेहरियाचं प्रिंट दिसतंय मला. आपण थोडं याचं पॅकेजिंग खोलूया. सर्वात आधी आपण याचं पुस्तक बघूया. हे बघू शकता, पुस्तकामध्ये प्रिंट खूप सुंदर आहे आणि इतकं छान आहे. सेम जसं फोटो आहे ना मंडळी, सेम तुम्हाला तशाच साड्या यामध्ये मिळणार आहे. आणि मेन म्हणजे काय झालंय ना, आता ऑनलाईन वर ह्या साड्या एवढ्या डबल मार्जिन मध्ये विकल्या जात आहेत की महिला लगेच घेऊन टाकतात, असं विचार करत नाही. क्वालिटी जरी त्यांना बेस्ट मिळत असेल पण रेंज पण थोडं तुम्ही विचार करा, रेंज पण तुम्हाला कशी हवी. रेंज स्वस्त हवी असेल तर एका ब्रँड सोबत जुळणं खूप महत्वाचं आहे.
आता हे बघूया, खूप छान आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळून जाणार आहे आणि तुम्हाला गोटापट्टीच्या लाइनिंग सोबत हे कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळून जाणार आहे. इथे तुम्हाला वेगवेगळे प्रिंट आणि वेगवेगळे डिझाईन्स मिळते, तुम्ही चेक करू शकता. जी आपण वेअर जेव्हा घालू ना तेव्हा किती सुंदर दिसेल. आणि अजमेरा फॅशन म्हणजे की सर्व कलेक्शन इतकं छान देतं, म्हणजे की क्वालिटी असेल, रेंज असेल, ह्या सर्व गोष्टी अप टू डेट देत असतं. तुम्ही या साईडला तुम्ही चेक करू शकता. जसे बंच वाईज सर्व कलेक्शन ठेवलेले आहे तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात कलेक्शन व्यवस्थित ठेवायचे, कारण first impression is the last impression असं म्हणजे नक्कीच तुम्ही सुद्धा आपले कलेक्शन असं ठेवून आपल्या कस्टमरांना इम्प्रेस करू शकता. म्हणजे इम्प्रेस नाही तर कस्टमरचं जे आहे प्रॉडक्ट त्यांची डिमांड सुद्धा पूर्ण करू शकता. नक्कीच एकदा व्हिजिट करा, मी तर नेहमी येतच असते, तुम्ही पण एकदा या आणि आपला व्यवसाय आजच स्टार्ट करा. नक्की व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.